नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीत उत्तर मुंबईचे भाजप उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना माशाचा वास सहन होत नसल्याची बातमी देणाऱ्या पत्रकाराला धमक्या आल्याची माहिती मिळत आहे. तर विधानसभेचे विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांना आपल्या अधिकृत एक्स पोस्टवरून याबाबत पोस्ट शेअर केली आहे की विजय वडेट्टीवार यांना आपल्या पोस्टमध्ये म्हणतात की लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार असल्याचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना माशाचा वास सहन झाला नाही. ही बातमी केली म्हणून त्यांना पत्रकार नेहा पुरव यांना थेट धमक्या दिल्याची माहिती पुढे आली आहे. तर पत्रकारांना पत्रकारांना धाब्यावरून घेऊन धाब्यावरून घेऊन जा सगळ्या असा भाजपाला आता निवडणुकीत पत्रकाराचा घरी थेट गुंडा पाठवण्याची वेळ आली आहे. यावरून भाजप किती घाबरले हे स्पष्ट झालं आहे. तर भाजपाला पत्रकाराची पत्रकारिता सहन होत नाही, जनतेची टीका सहन होत नाही, विरोधकांचा विरोध सहन होत नाही, भाजप नेत्याला सहन काय होतंय मग? पत्रकार विरोधकांवर दादागिरी गुंडागिरी असा प्रश्नही विचारला गेलाय. तर उत्तर मुंबई मतदारसंघात तब्बल बत्तीस टक्के मराठी मतदार असून याबाबत गावठाणे कोळीवाड्यातील कोळी भू भूमिपुत्राचा समावेश लाखोंच्या घरात आहे. मात्र महायुतीचे उमेदवार पियुष गोयल यांना कोळीवाड्यात गावठाण आणि मच्छी मार्केट परिसरात मा मासळी यांच्या वासामुळे नाकाला रुमाल लावून प्रचार केल्याचे वृत्त काही दिवसांपूर्वी विविध माध्यमांवरून प्रसारित झालं आहे. या भागातील प्रचाराची धुरा त्यांनी त्यांची पत्नी व मुलांवर सोपवल्याची माहितीही मिळाली होती. प्रचारादरम्यान गोयल यांना नाकाला रुमाल लावल्याची बातमी देणाऱ्या पत्रकाराला धमकी येत असल्याचे कळत आहे. त्यानंतर आता सोशल मीडियावर भाजपाच्या गुंडागिरीचा निदेश निषेध होताना दिसत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.